नमस्कार मंडळी, आज ना मी तुमच्यासोबत एका मसाल्याची रेसिपी शेअर करणार आहे. हा मसाला वापरून तुम्ही अनेक प्रकारच्या भाज्या तसेच नॉनव्हेजसुद्धा काही मिनिटात करू शकता. चला तर मग या मसाल्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मसाला तयार करण्यासाठी मी इथे एक लोखंडाची कढई गॅसवर ठेवून ती गरम करून घेतलेली आहे. आता कढई गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये ओल्या नारळाचे तुकडे टाकून त्यामध्ये थोडंसं तेल टाकून ते छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत परतून घेणार आहे. आता ओल्या खोबऱ्याचे तुकडे छान गोल्डन ब्राऊन कलरवर झालेले आहेत. आता ते मी काढून घेते. यानंतर एक वाटी मी सुक्या नारळाचे तुकडे कढईमध्ये टाकून ते पण छान गोल्डन ब्राऊन कलरवर परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, सुक्या खोबऱ्याचे तुकडे पण छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता ते पण मी ना एका ताटात काढून घेते. आता 7 ते 8 आल्याचे तुकडे, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या टाकून त्या पण मी परतून घेणार आहे. आता लसणाच्या पाकळ्या व आल्याचे तुकडे परतून झालेले आहेत, ते पण मी आता काढून घेते. मसाल्याला छान चव यावी यासाठी मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. आता ते पण मी परतून घेते. आता खडे मसाल्यामध्ये मी बघा एक हिरवी विलायची, दालचिनी, दगडफूल, चक्रीफूल, जिरं, काळी मिरी आणि लवंग आणि तेजपत्ता घेतलेला आहे. आता 2 चमचे धने व 1 चमचा बडीशेप टाकून ती पण मी कढईमध्ये परतून घेणार आहे. हे सर्व खडे मसाले ना परतून घेतल्यामुळे मिक्सरला छान बारीक वाटले जातात. आता कढईमध्ये कोथिंबीर टाकून ती पण एक 2 ते 3 मिनटे परतून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, कोथिंबीरमधलं पाणी सुकून जातं आणि मसाला ना जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता कोथिंबीर पण परतून झाली आहे, आता ती पण मी काढून घेते. आता उभा चिरलेला कांदा कढईमध्ये टाकून एक 5 ते 7 मिनटे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेऊया. मसाल्यासाठी मी इथे एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. एक वाटी सुकं खोबऱ्यासाठी मी इथे मीडियम आकाराचे 4 कांदे कापून घेतलेले आहेत. आता कांद्यामध्ये थोडंसं तेल टाकून चमच्याने मिक्स करून घेऊया व झाकण मारून एक 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवर कांदा वाफून घेऊया, म्हणजे कांदा ना पटकन शिजतो. एक 2 मिनटं झालेली आहेत. आता कढईवरचं झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता मंडळी, कांद्याला छान असं पाणी सुटून कांदा छान असा मऊसूत झालेला आहे. आता गॅसची आच थोडी फास्ट करून कांदा ना गोल्डन ब्राऊन कलरवर परतून घेऊया. तुम्ही बघू शकता मंडळी, कांदा छान गोल्डन ब्राऊन कलरवर मी परतून घेतलेला आहे. भाजून घेतलेले हे सर्व साहित्य मी एक 5 ते 10 मिनटं थंड करून घेणार आहे व थंड करून झाल्यावर मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य थंड करून झालेले आहेत. आता सर्वप्रथम मी इथे एक मिक्सरचं भांडं घेऊन आता त्यामध्ये सर्व भाजलेले ड्राय मसाले टाकून नंतर 2 चमचे मीठ टाकून हे सर्व ड्राय मसाले मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, सर्व ड्राय मसाला मी बारीक असा वाटून घेतलेला आहे. आता भाजलेला कांदा टाकून तो पण मी बारीक असा वाटून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता मंडळी, मसाला बारीक असा वाटून झालेला आहे. मसाला वाटताना मी पाण्याचा एकही थेंब इथे टाकलेला नाही, याच्यामुळे मसाला ना महिनाभर टिकण्यास मदत होते आणि चवीलाही खूप टेस्टी लागतो. आणि जर तुमच्याकडे फ्रीज नसेल ना तरी पण हा मसाला तुम्ही एका भांड्यात पाणी टाकून आणि त्यात हा मसाला ठेवलात ना तर तुमचा मसाला आरामात 10 ते 15 दिवस टिकतो. मंडळी, तुम्ही जर कधी भाजी केली नसेल ना तर हा मसाला भाकरी किंवा चपातीबरोबर नक्की खाऊन बघा, खूप टेस्टी लागतो. मंडळी, तुम्हाला जर ही माझी मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.